सर्व अभियोग्यताधारकांना आणि शिक्षकांना माझा नमस्कार. मित्रांनो, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातली माहिती आपण या चॅनलला पाहतो. सध्याचा शिक्षक भरती संदर्भातला एक खूप महत्त्वाचा विषय आहे आणि तो विषय मी याआधीसुद्धा ज्यावेळेस वेगवेगळे व्हिडिओ टाकलेले होते त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेला होता आणि त्या संदर्भातलाच हा महत्त्वाचा विषय आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभियोग्यताधारकापर्यंत पोहोचा, जेणेकरून असे विषय जर कुठे घडले असतील तर ते आपल्या लक्षात येतील. मित्रांनो, विषय आहे पात्रतेच्या संदर्भातला. मागे एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये मी सांगितलेलं होतं की अशा अनेक उमेदवारांचे डिटेल्स आपल्याकडे आलेले आहेत की ज्यांची शैक्षणिक पात्रता ही शिक्षण आयुक्त कार्यालयाने जी नमूद केलेली आहे दिनांक आहे त्या दिनांकाच्या नंतरची आहे. आणि झालंही तसंच, रायगड जिल्हा परिषदेमध्ये राम सिद्धेश्वर शिंदे नावाचा एक शिक्षक तो शेवती, तालुका महाड, जिल्हा रायगडमध्ये जॉईन झालेला होता. तो त्या ठिकाणी सेवाही करत होता, परंतु त्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये माहिती पुढे आली आणि वेगवेगळ्या ग्रुपवरती त्याच्या नावाचे डिटेल्सही फिरत होत्या. त्या संदर्भामध्ये आम्ही आयुक्त साहेबांना त्याची जो डिटेल्स आहे ते डिटेल्सही त्याला सेंड केली आणि या संदर्भामध्ये चौकशी करण्यासाठी त्यांना विनंती केली. त्यानंतर त्यांनी त्या उमेदवारांची चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर लक्षात आलं की त्याने त्याची जी शैक्षणिक पात्रता होती म्हणजे D.Ed.चे मार्क त्याला टाकायचे होते, तर त्याने 17/1/2023 ही पास झाल्याची तारीख त्याने त्याच्या पत्रामध्ये त्या शैक्षणिक पात्रतेमध्ये नमूद केली आणि त्यामुळं त्याला टेट परीक्षा देता आली आणि टेट परीक्षा दिल्यामुळं त्याला जवळजवळ 118 मार्क पडले. 118 मार्क असल्याकारणाने आणि तो उमेदवार त्याची जी शैक्षणिक पात्रता आहे त्याने 17/1/2023 अशी नमूद केल्यामुळं त्या उमेदवाराची निवड ही रायगडमध्ये झाली. आणि रायगडमध्ये झाल्यानंतर लक्षात आलं त्याचा जन्म आपण जर तारीख बघितली, डेट ऑफ बर्थ बघितला तर 2002 त्या ठिकाणी त्याची डेट ऑफ बर्थ आहे आणि ॲक्च्युली तो उमेदवार हा 17/3/2023 या रोजी पास झालेला आहे. म्हणजे शैक्षणिक अर्हता जी नमूद केलेली होती त्या नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेच्या नंतरची त्याची जी तारीख पास झाल्याची तारीख आहे आणि या कारणामुळे चुकीची माहिती दिल्यामुळं त्या उमेदवारांची ती जी काही निवड आहे ती निवड त्या ठिकाणी रायगड COने रद्द केलेली आहे. त्या संदर्भातली पत्र त्यांनी काल व्हायरल केलं, सगळीकडे ते पत्र त्या ठिकाणी व्हायरल झालेलं आहे. परंतु हे प्रकार त्या ठिकाणी इथं संपलेला नाही आहे. तर मित्रांनो, असे अनेक प्रकार सध्या भरतीमध्ये आहेत. काही नावं अजूनसुद्धा आम्ही पाठवलेले आहेत. सोलापूरच्या एक मॅडम आहेत, त्यासुद्धा यामध्ये आहेत, त्यांचेसुद्धा डिटेल्स आपल्याकडे आहे. आता विशेष एक गोष्ट लक्षात घ्या की या उमेदवारावरती आता फौजदारी गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो, कारण चुकीची माहिती देऊन त्याने त्या ठिकाणी ती नोकरी मिळवलेली होती. आणि अशाच प्रकारची माहिती हे आणखी काही जे लागलेले उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी दिलेलं आहे. त्यामध्ये सोलापूरच्या सुद्धा एक महिला आहेत, त्यांनीसुद्धा अशाच पद्धतीची एक माहिती दिली आहे. त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये सुद्धा ते पात्र ठरलेले आहेत, परंतु त्यांची शैक्षणिक पात्रता ही त्यानंतरची आहे, त्यामुळं हे नावसुद्धा आम्ही पाठवलेलं आहे. तर या संदर्भातली जी कारवाई आहे ती कारवाई परत सोलापूर जिल्हा परिषदेच्या त्या ज्या महिला आहेत त्या महिलावरती होईल. त्यांचं सरनेम जाधव आहे, मी पूर्ण नाव सांगणार नाही, परंतु जाधव नावाच्या ज्या महिला आहेत त्यांनाही विनंती आहे की तुम्ही प्रामाणिकपणे जाऊन त्या ठिकाणी पत्र द्या की माझी शैक्षणिक अर्हता ही नंतरची असल्याकारणाने त्या ठिकाणी त्या निवड यादीमध्ये विचार करण्यात येऊ नये. आणि आता परत या व्यक्तीवरती फौजदारी गुन्हा दाखल होईल. त्याच पद्धतीने जर तुम्ही चुकीची माहिती देऊन जर नियुक्ती घेतली तर तुमच्यावरती अशाच पद्धतीचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल होऊ शकतो. त्यामुळं गुन्हा दाखल होण्याच्या आधी तुम्ही केलेली चूक ही प्रशासनाच्या निदर्शनास तुम्ही स्वतः आणून द्या आणि त्या ठिकाणाहून तुमचं सिलेक्शन झालेलं असेल तर तुम्ही ती परत नमूद करून सांगा की माझं सिलेक्शन चुकीच्या पद्धतीने झालं तर ते रद्द करण्यात यावं, कारण असंही तुम्ही सापडणारच आहेत, त्याचे डिटेल्स आपल्याकडे आहेत आणि त्यासुद्धा आम्ही पाठवलेले आहेत. तर अशाच पद्धतीचे काही उमेदवार आहेत ज्यांचं याच्यामध्ये स्पोर्टमध्ये सुद्धा नाव आहे, त्या उमेदवाराचं स्पोर्ट डुप्लिकेट आहे, त्याचीसुद्धा निवड झालेली आहे. त्यामुळं असे अनेक उमेदवार आहेत. काही अमरावतीच्या मुलांनी माझे संपर्क केलेला होता, काही डिटेल्स ते पाठवणार होते परंतु त्यांनी पाठवले नाही. तर माझी विनंती आहे की असे कुठले जर डिटेल्स असतील, असे कुठले जर तुमच्याकडे नावं असतील तर ते नावं त्या ठिकाणी माझ्यापर्यंत तुम्ही पोहोचवा, कारण असे उमेदवार एकतर भविष्यामध्ये ही चूक लक्षात आली तर त्यांची निवड कुठल्याही वेळी रद्द होऊ शकते आणि पुढे होणारी म्हणजे आता काही वर्षानंतर जर ती रद्द झाली परत तुमच्यावर गुन्हे, परत ती तुमची निवड रद्द होईल. त्यामुळं आत्ताच असे अनेक उमेदवार आहेत, त्या उमेदवारांनी स्वतः प्रामाणिकपणे समोर येऊन ती डिटेल्स त्यांनी प्रशासनाला द्यावी आणि स्वतःची निवड झाली असेल ती चूक लक्षात आणून द्यावी, एवढंच सांगतो. बघा, विचार करा, अशा उमेदवारांमुळं अनेक जे पात्र असणारे उमेदवार आहेत, जे भरती प्रक्रियेमध्ये लागू शकतात, ते उमेदवार आता भरती प्रक्रियेमध्ये बाहेर पडलेले आहेत. तर असे चूक केलेल्या उमेदवारांनी एक गोष्ट लक्षात घ्या की तुमच्यामुळं जे उमेदवार लागू शकत होते ते उमेदवार आज भरतीच्या बाहेर प्रक्रियेमध्ये आहेत. असे अनेक उमेदवार आहेत ज्यांनी चुकीची माहिती भरून त्या ठिकाणी जॉईन होण्याचं धाडस केलेलं आहे. त्यामुळं माझी परत एकदा विनंती आहे, जर असे कोणी उमेदवार असतील तर त्याची डिटेल्स माझ्यापर्यंत पोहोचवा. माझ्या व्हॉट्सअप नंबर जो सर्वांकडे आहे 9890816894 यावरती त्यांचे नावं पाठवा, जेणेकरून त्या संदर्भातली माहिती आपण आयुक्त कार्यालयाला पाठवू आणि असे उमेदवार असतील तर अशा उमेदवारांवरती कारवाई करण्यासाठीची विनंती आपण त्या ठिकाणी करूया. कारण आज हा रायगडमध्ये सापडला, उद्या सोलापूरची डिटेल्स आहे, तीही कॅन्डिडेट त्या ठिकाणी जर तिने नियुक्ती घेतली तीही सापडेल. तिचे नाव आपल्याकडे आहे, आपण नाव पाठवलं आहे, जर तिने नियुक्ती घेतली तर आपण डायरेक्टली ॲक्शन त्या महिलेवरती त्या ठिकाणी घेणार आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या उमेदवारांचं तुम्ही जर निवड प्रक्रिया बघितली असेल, याद्या जर बघितलं, त्याच्यामध्ये जर 2002 नंतरचे काही उमेदवार जर लागलेले तुम्हाला दिसले, एखादा अंशकालीन असेल किंवा काही अंशकालीन पण चुकीनं टाकलेलं आहे, अंशकालीन असेल किंवा लागलेला उमेदवार असेल, तर अशा सर्व उमेदवारांची शैक्षणिक पात्रता आपल्याला एकदा चेक करावं लागेल. कारण 2002 किंवा 2001 नंतरचे असे बरेच उमेदवार हे ॲपियर होते आणि ॲपियर असताना त्यांनी परीक्षा दिलेली आणि चुकीची माहिती दिलेली आहे. त्या कारणाने असे बरेच उमेदवार जे आहेत ते आपल्याला सापडू शकतात. त्यामुळे प्रत्येक जिल्हा परिषदेच्या जर तुम्ही याद्या चेक केल्या आणि त्याच्यात जर असे कोणी 1000 2001 2002 नंतरचे डेट ऑफ बर्थ असतील तर अशा अनेक उमेदवारांची जर आपण माहिती चेक केली तर निश्चितपणे अशा अनेक उमेदवार हे त्या ठिकाणी सापडू शकतात. तर तुमच्याकडे नावे असतील तर माझ्यापर्यंत द्या, आपण ते नावे आयुक्त कार्यालयाला देऊ. विचार करा, ह्या चुकीच्या व्यक्तीमुळे सध्या असे अनेक जे उमेदवार लागू शकत होते ते आज बाहेर पडलेले आहेत. त्यामुळं राम सिद्धेश्वर शिंदेसारखे उमेदवार आजही भरती प्रक्रियेमध्ये आहेत. त्या उमेदवाराने समोरून ती माहिती किंवा ती चूक लक्षात आणून द्यावी एवढी त्या ठिकाणी विनंती करतो. आणि ज्या उमेदवाराकडे नाव असतील त्यांनी माझ्यापर्यंत पाठवा, एवढं त्या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभियोग्यता धारकापर्यंत पोहोचवा, शिक्षकापर्यंत पोहोचा, प्रत्येक ग्रुपला हा व्हिडिओ गेला पाहिजे. यामुळं कारण अनेक उमेदवार हे त्या चुकीच्या उमेदवारांचे नावं हे पाठवतात. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा असेच नावं आले होते. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातूनही विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत द्या, जेणेकरून ते नावे माझ्यापर्यंत येतील. दुसरी गोष्ट की जे उमेदवार मला नावं देतील त्या उमेदवारांची माहिती ही कुठेही दिली जाणार नाही किंवा कुठल्याही व्यक्तीला ती सांगितल्या जाणार नाही. त्यामुळं त्यांचे नावं आपण गोपनीयच ठेवतो किंवा ते नावं कधीच उघड करत नाही. त्यामुळे जवळचा जरी उमेदवार असेल तर बिनधास्त नावे सांगा, तुमची नावं कोणालाही सांगितली जाणार नाहीत किंवा कुठेही उघड केली जाणार नाहीत, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.